एक ही जयंतराव जी ने जो कहा वो एक ही लाइन हिंदी के लिए काफी है. क्या कही आपने बात? चादर लगी फटने तो खैरात लगी बांटने, तो एक ही लाइन पूरी पूरी काफी है.
आज जिस तरीके से महिलाओं को लेकर
नहीं, सारी बातें मुझे लगता है कि सारी बातें विस्तार से हुई है और आप
महिलाओं को लगातार जिस तरीके से वादे दिए गए,
वो लुभाने की कोशिश कर रहे हैं, लेकिन महाराष्ट्र की महिला स्वाभिमानी है आणि मला असं वाटतं जिजाऊचा हा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. अनेक अनेक महिला, कर्तबगार महिला आपल्या राज्यात होऊन गेल्या, त्या यांच्या ह्या फसवणुकीला काही बळी पडणार नाहीत.
सर, एकीकडे दादा अर्थसंकल्प सादर करतायत.
हो, मी आता जे काय पत्र दिले ते दिलेले आहे.
सर, एकीकडे अजितदादा अर्थसंकल्प सादर करतायत, दुसरीकडे भाजपच त्यांना विरोध करताय.
हा?
अजितदादा नकोसे झालेत का?
ते आजच्या अर्थसंकल्पात त्याचा कुठेही उल्लेख नाहीये, कारण अर्थसंकल्प त्यांना म्हणूनच त्यांनी तो मांडायला लावला असेल, कारण असा फसवणुकीचा अर्थसंकल्प त्यांच्याकडनं मांडून घेतल्यानंतर ते बोलू शकतील उद्या आम्हाला हे नकोत. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण बघतोय अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर विरोधकांनी ही पत्रकार परिषद घेतली आहे आणि निवडणुकांच्या तोंडावरती घोषणांचा पाऊस अर्थसंकल्पाच्या माध्यमातून पाडण्यात आला अशी टीका त्यांनी केली आहे. अर्थसंकल्पामध्ये घोषणांची अतिवृष्टी आणि थापांचा महापूर आला अशी ही टीका बघायला मिळते आहे. तर जयंत पाटील यांनी सुद्धा एक डायलॉग या अर्थसंकल्पावरती ऐकवला. लोकसभेमध्ये चादर फाटली आणि त्यामुळे आता खैरात वाटली जाते असं त्यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योजना मान्य नसल्याचं महाविकास आघाडी म्हणते आहे.